पश्चिम बंगालमधून एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. गर्लफ्रेंडला भेटण्यासाठी एक तरुण गेला. 1100 किलोमीटरचा प्रवास त्याने कॅब बुक करून केला होता, परंतु त्याच्यासोबत काय घडलेलं आहे पहा. मिळालेल्या माहितीनुसार मध्य प्रदेशातील छिंदवाडा गजेंद्र चौधरी याच्या वडिलांनी 8 ऑगस्ट रोजी पोलीस ठाण्यात आपल्या मुलाच्या बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली. गजेंद्र चौधरी पश्चिम बंगालमध्ये गेल्याचे त्यांना पोलिसांनी सांगितले. या प्रकरणाची गंभीर दखल घेत पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला. गजेंद्रच्या कुटुंबियांनी कॅब चालक अनिकेत सोळंकीवर संशय व्यक्त केला. पोलिसांनी अनिकेतची चौकशी केली असता त्याने घडलेली संपूर्ण घटना सांगितलेली आहे. आता त्या दिवशी काय घडलं हे आता आपण पाहूयात. कॅब चालकांनी पोलिसांना सांगितले की तो गजेंद्र चौधरीसोबत छिंदवाडा येथून पश्चिम बंगालच्या मिदनापूर जिल्ह्यात गेला होता. तिथे जाताच गजेंद्र त्याच्या सोशल मीडियावर गर्लफ्रेंडला भेटला, पण तिच्या घरच्यांनी गजेंद्रला बेदम मारहाण केली आणि जखमी अवस्थेत माझ्या ताब्यात दिले. मी त्याच्याबरोबर निघालो, पण वाटेतच त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर घाबरून मी गजेंद्रचा मृतदेह जंगलात फेकून दिला. चालकाच्या कबुलीनंतर ग्रामीण पोलीस ठाण्याचे प्रभारी आणि त्यांचे पथक पश्चिम बंगालला पोहोचले. चालक अनिकेतच्या सांगण्यावरून मिदनापूर पोलिसांच्या मदतीने गजेंद्रच्या मृतदेहाचा जंगलात शोध घेतला. जवळच सांगाडा सापडला. जवळच पोलिसांना त्या मृताचे बूट आणि घड्याळ सापडले. यावरून गजेंद्रच्या कुटुंबियांनी त्याची ओळख पटवली. आता या प्रकरणी तरुणीच्या घरच्यांवर कारवाई होणार आहे.